सखारामपूर येथे संत सखाराम महाराजांचा 79वा पुण्यतिथी सोहळा उत्साहात संपन्न. संग्रामपूर तालुक्यातील सखारामपूर येथे संत सखाराम महाराजांच्या 79वा पुण्यतिथी सोहळा भक्तिमय व उत्साही वातावरणात मोठ्या जल्लोषात पार पडला. 3 दिवसाच्या यात्रेमध्ये कोणत्याही प्रकारचा तमाशा, ऑर्केस्ट्रा, सिनेमा टॉकीज येथे आढळणार नाही. या यात्रेचे विशेष आकर्षण म्हणजे वारकरी संप्रदायाच्या तब्बल 2001हून अधिक दिंड्यांचा सहभाग होता. 22 तारखेला विविध भागांतून वारकरी आपल्या दिंड्या घेऊन सखारामपूर येथे दाखल झाले. 23 तारखेला मुख्य यात्रा उत्साहात पार पडली, तर 24 तारखेला कालाच्या कीर्तनानंतर वारकरी आपापल्या दिंड्यांसह आपल्या गावाकडे परतीच्या प्रवासाला निघाले. सखारामपूर संस्थानला वराडाची काशी म्हणून ओळखले जाते. या ठिकाणी बहुजन समाजातील वारकरी मोठ्या संख्येने एकत्र येत असून 3 दिवस विविध धार्मिक, सांप्रदायिक व आध्यात्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. संत सखाराम महाराजांनी आपल्या कीर्तनातून व आध्यात्मिक विचारातून समाज प्रबोधनाचे मोठे कार्य केले. त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त सखारामपूर येथे हरिनामाचा भव्य सोहळा अनुभवायला मिळतो. 24 तारखेला गुरुवर्य भास्करगिरी महाराज यांच्या कालाच्या कीर्तनाने यात्रा महोत्सवाची सांगता झाली.
संत सखाराम महाराज यांचा हा 79वा पुण्यतिथी महोत्सव आहे. बाबांनी जीवनभर आपलं अध्यात्माचं कार्य केलं, गावोगावी एक प्रकारचा परमार्थरूपी संदेश दिला. या संस्थांना शेकडो वर्षाची परंपरा आहे. श्री संत सखाराम महाराज 60 वर्ष, त्याच्यानंतर सखाराम महाराजांचं मंदिर आणि यात्रा भरवणारे आमचे गुरुवर्य श्रीराम महाराज आणि श्रीराम महाराजांच्या नंतर आज आदरणीय बुवाजी अर्थात तुकाराम महाराज हे कार्य करतात आणि सर्व इथं येणारा हे समाज जो आहे हा 4-5 जिल्ह्यामधून एक प्रकारचा गोळा झालेला आहे. इथं कोणत्याही प्रकारचा जातीभेद नाही, सर्व लोक इथं येतात आणि बाबाचं दर्शन घेऊन तृप्त एक प्रकारचे होतात. बाबाच्या नावावर आज अनेक ठिकाणी अन्नदानाचे कार्यक्रम एक प्रकारचे चालू आहेत. कोणीही वारकरी इथून उपवाशी गेला नाही पाहिजे असे हे आहे. आणि उदयी ठरल्याप्रमाणे भास्करगिरी महाराज देवगडकर यांचं काल्याचं कीर्तन होईल. आज रात्रीला हरिभक्त पारायण आदरणीय बुवाजीचं एक प्रकारचं कीर्तन होईल. आणि हा यात्रा महोत्सव म्हणजे बहुजन समाजाचा यात्रा महोत्सव आहे. इथं येणारे सर्व लोक सामान्य आहेत आणि सामान्य लोकांना एक प्रकारचा राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश आजही हे संस्थान आणि देते आहे आणि कार्य फार अफाट कार्य आहे. आज 100हून अधिक सप्ते अर्थात सखाराम महाराज संस्थांच्या आधिपत्याखाली होते आहे आणि तिथले एक प्रकारचे सर्व कार्यक्रम या संस्थांचे विद्यार्थी, महाराज लोक, गायनकार सर्व एक प्रकारचे पार पाडतात.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.